ज्या काही मूलभूत समस्या आहेत, त्या सर्व समस्यांवरती प्रकाश टाकण्याकरिता आम्ही तिसरी आघाडी स्थापन केली आहे. तिसरी आघाडी स्थापन केल्यानंतर आपण एक अशी एका प्रकारची अट नाही बोलता येणार त्याला, परंतु आपण एक असा एक फॉर्मॅट ठेवलं होतं की जनतेमधला व्यक्तिमत्व आपल्या जनतेला द्यायचं आहे. आता पण आपण पाहिलं असेल की एक स्लोगनसुद्धा आपण ऐकलं असेल की राजा का बेटा राजा नाही होणार, आणि बाबासाहेबांच्या संविधानामार्फत राणीच्या पोटातून राजा नाही जन्मणार तर मतदार पेटीमधून राजा जन्मणार. आणि आपल्याला असेच लोकसेवक, नगरसेवक बोलण्यापेक्षा लोकसेवक आपण तिसऱ्या आघाडीमार्फत बदलापूरकरांसमोर आपण प्रेझेंट करणार आहे. आणि ही अपेक्षा करणार आहे की बदलापूरकरांसमोर आम्ही एक पर्याय उभा राहतोय. इतरांसारखं कोणत्या वेगळ्या वेगळ्या गोष्टीमार्फत म्हणजे प्रस्थापितांसारखं आम्ही इथे कोणतंही बोलतो ना आपण एक नेगेटिव्हिटी बोला किंवा इतरांबद्दल चिखलफेक करण्याचं काम आम्ही करणार नाही आहे. आमचा मूळ उद्देश हाच आहे की ज्या गरजा आहेत लोकांच्या, सर्वसामान्यांच्या, बदलापूरकरांच्या, ज्याच्यावरती प्रकाश टाकण्याची गरज आहे आणि ते प्रकाश टाकण्याचं काम तिसऱ्या आघाडीमार्फत आम्ही करू. आज आपल्यासोबत माननीय अभिजित भाऊ सकट आहेत, माननीय अशोक बहादरे सर आहेत, माननीय नितीन देशमुख सर आहेत, माननीय आस्था मॅडम आहेत, माननीय कैलास कटके सर व इतर सर्व मान्यवर आहेत आपल्यासोबत. आज या ठिकाणी तिसऱ्या आघाडीमार्फत बदलापूरकरांसाठी आपण प्रत्येक वॉर्डमध्ये म्हणजे 49 ते 49 प्रभागांमध्ये, वॉर्ड्समध्ये आपण तिसऱ्या आघाडीचा एक उमेदवार आपण देणार आहोत. त्याचबरोबर या शहराला अपेक्षित असलेलं एक सुशिक्षित म्हणजे शिक्षित चेहरा, त्याचबरोबर ज्याच्याकडे एक विजन असेल, ज्याच्याकडे एक प्लान असेल की या शहराला कशा प्रकारे आपण ज्याप्रमाणे आज आपलं badlapur शहर फक्त लोकसंख्येने वाढतंय परंतु प्रगतीच्या मार्गावरती आज आपण खूप मागे पडलोय. त्या कारणास्तव या badlapur शहराला, ज्या badlapur शहराचा एक ऐतिहासिक वारसा आहे, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, या महापुरुषांच्या स्पर्शाने पावन झालेली आपल्या बदलापूरची भूमी आहे आणि त्या भूमीला त्यांच्या विचारांच्या दृष्टिकोनातून प्रगतीपथावर नेण्याकरिता आपण तिसऱ्या आघाडी आपण स्थापन केली आहे. आणि आज या ठिकाणी सांगू इच्छितो मी की आज आपण उमेदवारांसहित नगराध्यक्षचा एक चेहरा आपल्यासमोर आम्ही सादर करणार आहोत. त्या संदर्भात ती पत्रकार परिषद आपण ठेवली आहे. आपले जे काही प्रश्न असतील ते आपण बोलू शकतो.
एकंदरीतच तिसऱ्या आघाडीची आवश्यकता का तुम्हाला भासली की का तिसरी आघाडी आवश्यक वाटली?
तिसरी आघाडी सुरू करण्यामागचा उद्देश असा होता की बदलापूरचं राजकारण आज आपण पाहिलं, राज्यात सत्तेमध्ये असलेले राजकीय पक्ष, केंद्रात सत्तेमध्ये असलेले राजकीय पक्ष, त्यांना असं काय झालं की त्यांना स्थानिक पातळीवर त्यांना एकत्र नाही यायचं आहे. म्हणजे तुम्ही लोकसभा एकत्र लढवली, विधानसभा एकत्र लढवली, परंतु नगरपालिकेच्या वेळी तुम्ही एकमेकांच्या ऑपोजिट डायरेक्शनला गेले. ठीक आहे, तो आमचा लुकआउट नाही आहे, परंतु तुम्ही फक्त एकमेकांवरती चिखलफेक करण्याच्या व्यतिरिक्त ज्या बदलापूरच्या मूलभूत गरजा आहेत, आज जर आपण पाहिलं तर कधी म्हणजे अचानक भयानकमध्ये badlapur शहराची आपली लाईट गायब होते, बत्ती गुल होते.
आज badlapur एक मेट्रोपॉलिटन सिटीच्या दिशेने आपण मार्गीकरण करतोय. आपल्या शहरामध्ये विजेचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. आज आपण पाहिलं तर मोठमोठ्या सोसायटीजमध्ये पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे. एका सोसायटीजमध्ये तुम्हाला भरभरून पाणीचा साठा तुम्हाला सापडतो, परंतु काही सोसायटीजमध्ये अक्षरशः लोक आमचे माता भगिनी किंचाळतात की आम्हाला पाणी मिळत नाही आमच्या सोसायटीजमध्ये. असे बरेचसे प्रयत्न आहेत, अशा बऱ्याचशा भ्रष्टाचाराच्या गोष्टी आहेत ज्या बदलापूरकरांसमोर येणं गरजेचं आहे. आज badlapurkar इथे मोठ्या प्रमाणात वेगळ्या महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून आलेत, विविध शहरातून बदलापूरमध्ये स्थलांतरित झालेत. badlapur शहराला आज आम्ही आपलं मानून आपण badlapur शहरामध्ये आपण पुढाकार घेतोय, परंतु कुठे ना कुठेतरी बरेचसे वाद निर्माण केले जात आहेत आणि मूलभूत ज्या गरजा आहेत बदलापूरकरांच्या त्यांना कुठे ना कुठे पूर्णपणे इग्नोर केलं जात आहे आणि फक्त राजकीय दृष्टिकोनातून लोकांना डायव्हर्ट करण्याचा सध्या प्रयत्न चालला आहे. आम्ही लोकांना डायव्हर्ट न होता ज्या लोकांच्या मूलभूत गरजा आहेत ते म्हणजे आरोग्य असो, वीज असो, पाणी असो, शिक्षण असो, रेल्वेच्या जे काही समस्या असतील आणि जे काही पॅरलल बेस रोजगाराच्या समस्या असतील, त्या सगळ्या समस्यांसाठी एक सोल्युशन म्हणून बदलापूरकरांसमोर तिसरी आघाडी badlapur हे आम्ही एक स्टँड उभा करतोय आणि अपेक्षा तीच असणार आहे की बदलापूरकरांनी सुद्धा भरभरून प्रतिसाद आम्हाला द्यावा.
सदाफुलेंना मला एक प्रश्न विचारायचा आहे. जसं तुम्ही म्हणालात की आम्ही कोणावर चिखलफेक नाही करणार आहोत, पण निवडणूक हा मुद्दाच एकमेकांवरती आरोप आणि प्रत्यारोपाच्या कुरघोडी करतच करावा लागतो, किंबहुना त्याशिवाय किंवा आधीचे जे सत्ताधारी पक्ष आहेत त्यांनी काही कामं केलीच नाहीयेत, हे जोपर्यंत तुम्ही मतदारांना पटवून देत नाहीत तोपर्यंत तुम्ही तुमचं जे अस्तित्व आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकत नाही.
बरोबर.
आज जसं आपण बघतोय की महाविकास आघाडी या ठिकाणी लढणार आहे, मात्र महाविकास आघाडीचं जितकं प्राबल्य असायला पाहिजे होतं शहरात तेवढं दिसत नाहीये. किंबहुना जर आपण महायुतीच्या जर पाहिलं तर शिंदे सेना स्वतंत्र लढणार आहे आणि भाजपा आणि राष्ट्रवादीची युती झालेली आहे सद्यस्थितीला तरी, तर याचा फायदा होणार आहे का? आणि या व्यतिरिक्त त्यांच्याकडून जी कामं झाली नाहीये त्याच्यावर कुठल्या प्रकारे फोकस करणार आहात, कशा प्रकारे मतदारांसमोर समोर जाणार?
नाही, खरं तर मॅडम तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं प्रश्न केला आणि खरं तर हे अपेक्षितच होतं. मला ह्याच्याबद्दल हेच बोलायचं आहे, मी चिखलफेक आम्ही नाही नाही आम्ही यासाठी म्हटलो कारण की सर्व स्पष्ट गोष्ट आहे. जर समजा आत्तापर्यंत आपण पाहिलंय की नगरपालिकेची सत्ता यांच्याकडेच आहे आणि लोकांना सुद्धा मला एक स्पष्टपणे सांगायचं आहे, जर सत्ता यांच्याकडे आत्तापर्यंत होती तरी सुद्धा हे लोक येऊन सांगतात की आम्ही हे करू, आम्ही ते करू. म्हणजे ह्यांना स्वतःलाही माहिती आहे यांनी काही कामं केली नाहीत, म्हणून ह्यांना लोकांना सांगावं लागतंय आम्हाला पुन्हा निवडून द्या, मग आम्ही पुन्हा हे करू. आता 2015ला आपली शेवटची नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, 10 वर्षाचा कालावधी होता. या कालावधीमध्ये जेवढे उद्घाटन समारंभ नाही झाले, जेवढे पॅकेजेसच्या घोषणा नाही झाल्या, त्या घोषणा येत्या महिन्याभरात चालू आहेत. हे लोकांनी आता समजून घेतलं पाहिजे. आम्ही लोकांसमोर एक खूप मोठं आपल्याला माहिती आहे.
आणि जे उद्घाटनाची कामं केली जात आहेत ती पालिकेच्या माध्यमातून कामं केली जात आहेत आणि त्याचं श्रेय कुठेतरी उद्घाटनाच्या माध्यमातून हे पक्ष घेऊ इच्छित आहेत.
हां, पूर्णपणे badlapur नगरपालिका ही शासकीय राहिलेली नाही, ही पूर्णपणे झाली आहे प्रायव्हेटाइज्ड.
बरोबर.
आज जर आपण पाहिलं की उद्यानं बांधली जातात नगरपालिकेमार्फत, परंतु ते उद्यानामध्ये कार्यक्रम घ्यायला आपल्याला तिकडच्या स्थानिक आजी माजी नगरसेवकांचे परमिशन घ्यावे लागतात. हे बदलापूरची सत्यता आहे. आणि कुठे ना कुठेतरी आपल्याला आज बदलापूरकरांना सांगू इच्छितो मी की बदलापूरमध्ये जे काय निर्माण होतोय किंवा याच्या पुढे जे काय निर्माण होईल हा पूर्ण आपल्या प्रत्येकाच्या टॅक्सच्या पैशामार्फत निर्माण केला जातोय. आपल्यावरती कोणीही उपकार करत नाहीये. आता जे काही पैशांचा वर्षाव सुद्धा या नगरपालिका निवडणुकामध्ये होतील तो तुमचा आणि माझा घामाचा पैसा आहे, जो कष्ट करून आपण कमवतो, आपल्या घरातलं कुटुंब कमवतो. आणि ह्यांना मला एकच सांगायचं आपल्या बदलापूरकरांना की ह्यांनी गेल्या 20-25 वर्षात काही कामं केली नाही आहेत, म्हणून ह्यांना पुन्हा तुमच्या दारी यावं लागतंय की बाबा आम्ही हे करू, आम्ही ते करू. जर ह्यांनी आत्तापर्यंत सत्ता यांच्याकडेच होती, यांचे एकत्र एक भाऊभाऊ होते सगळेजण, या भावाभावांनी जर आत्तापर्यंत योग्यरित्या जर बदलापूरकरांना प्रगतीपथावर नेलं असतं तर यांना लोकांच्या दारी यायची गरज नसते. आज जर समजा हे तुम्हाला मी ठणकावून सांगतो, ज्या दिवशी जर समजा बदलापूरकरांनी ठामपणे विश्वास दाखवून आमच्यावरती तिसऱ्या आघाडीच्या उमेदवाराला जर जिंकून दिलं, मी तुम्हाला ऑन स्पॉट आम्ही सर्व साक्षी तुम्हाला मी सांगतोय, पुढच्या 5 वर्षामध्ये आमचा उमेदवार असं कामं करेल की त्याच्या पुढच्या निवडणुकीमध्ये फक्त आमच्या उमेदवाराचा चेहरा तुम्हाला दिसेल. आम्ही घरोघर जाणार, लोकांना स्वतः आमच्याकडे मतदान करायला येतील, कारण की लोकांच्या मनामध्ये तो विश्वास आम्ही निर्माण करून, आमच्या कॅन्डिडेट्स मार्फत निर्माण करून, आणि आम्ही जे बदलापूरकरांसमोर जे मेमोरँडम प्रेझेंट करणारं मोमेंट आमचं हे की तिसऱ्या आघाडीमार्फत आमचं काय काय काम असणार आहे, तर ते कामं अशी असणार आहेत की जे ह्यांना कधी जमणार नाही, कारण की ते काम करायला लागतं शिक्षण. फक्त टेंडर घेऊन कॉन्ट्रॅक्टर बनून ठेकेदार बनून ते कामं होत नसतात. त्याच्यामुळे नगरपालिका ही जी प्रायव्हेटाईज झाली आहे, आज आपण लोकशाहीत राहतो, नगरपालिका ही प्रशासकीय गोष्ट आहे, हे सगळं जे काय ते लोकशाहीमार्फत चाललं गेलं पाहिजे. कोणाची हुकुमशाही, गुंडशाही, दादागिरी लोकांनी खपून घेतली नाही पाहिजे. आणि लोकांसमोर त्या कारणास्तव आम्ही एक पर्याय उभा करतो. लोकांनाही अपेक्षित होतो कोणीतरी पुढाकार घ्यावा. आणि आपण त्या महाराष्ट्रामध्ये राहतोय ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, यांनी एक संदेश दिलाय, इतर कोणाची अपेक्षा न करता स्वतः पुढाकार घ्या, आपल्या लोकांसाठी स्वतःला आपलं पुढे येणं गरजेचं आहे. त्या कारणास्तव ही तिसरी आघाडी आम्ही लोकांसमोर उभी केली आहे.